तुम्ही पप्पाकडून कशाला 5,000 रुपये घेतले? तो येऊन जाऊन नुसतं माझ्या बापाकडून पैसे आणायला लागलात तुम्ही. अक्कल घाण ठेवून आलात का काय हो तुम्ही? सारखं ते पप्पाचे फोन येते, जावायला कशाला पैसे लागते, सारखंच माझ्याकडून 1000, 2000, 5000, 10,000, 20,000 कंटिन्यू तुमचे त्यांच्याकडून पैसे आणायला सुरू आहेत. आणि मलाही सांगत नाहीत, गुपचूप जातात आणि पैसे घेऊन येतात. कोणती पद्धत आहे ही तुमची? कशाला आणलेत पैसे? लवकर सांगा.
थांब थांब थांब, एवढं लगे काय भांडणं करते का तू? चाकू घेऊन येते का काय नरड काढायला माझं? ऐकून घे माझं म्हणणं अगोदर. थांब थोडं शांत हो, सांगतो मी तुला सगळी गोष्ट.
लवकर सांगा काय आहे ते आणि कशाला पैसे आणलेत ती. अहो पण तुमची गरजच काय आहे त्यांच्याकडून पैसे आणायची? काय संबंध आहे तुमचा त्यांच्याकडून पैसे आणायचा? सांभाळते तेच लय झालं ना, आता पैसे वरून कशाला घेऊन येतात तुम्ही आणि कुठं घालतात ते पैसे? काय झालंय रडायला?
गरिबाची मदत करणं म्हणजे गुन्हा आहे का?
अहो नेमकं झालं.
अगं, माझा मित्र नाही का, त्याचा ॲक्सिडेंट झाला होता आणि त्याच्या ते पाठीचा झेरॉक्स काढायचा होता. दवाखान्यात पैसे नव्हते. डॉक्टर म्हणले अर्ध्या घंट्याच्या आत झेरॉक्स काढून आणा तरच मी ट्रीटमेंट करीन, नाही तर मी ट्रीटमेंट करणार नाही. पळत गेलो मामाकडं, मामाकडून 5,000 रुपये आणले, 3,500चा झेरॉक्स काढला आणि 1,000 रुपये त्याला खर्चायला दिले. 500 रुपये माझ्याकडे आहेत. काय गुन्हा आहे का माझा?
बाई, नका टेन्शन घेऊ नका आणि रडू नका बरं तुम्ही. तुम्ही खरंच खूप पुण्याचं काम केलं, खूप चांगलं काम केलं तुम्ही. बिलकुल रडू नका, तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही. माझं चुकलं, मला माफ करा तुम्ही. माझ्याकडे आणखीन 4,000 रुपये आहेत साठवून ठेवलेले, तुम्हाला आणून देते. तुमचा दारूचा वास कस काय येतोय?
दारूमुळं मी तुझ्या पुढे आलो उभा आहे, नाही तर मी त्या टेन्शन मेलो असतो. काल दारू पिलो म्हणून वाचलोय माहिती का? लय टेन्शन आलं होतं मला. मी थोडीशी दारू पिलो आणि थोडं माझं टेन्शन कमी झालं. येवर पैसे घेऊन बसायचंय.
बसायचंय?
बसायचं नाही ग, बघायचंय बघायचंय, कमी जास्त त्याला बघायचंय.
अहो रडू नका, रडू नका, थांबा मी पैसे घेऊन आले.
4,000 येतं.
सगळे देऊन टाक आता, काय ती कमी जास्ती लागते तिथे. कमी जास्ती लागतील पैसे.